का आईबाप आपल्याला करोडपती नाही भेटले? का आपल्या मर्जीप्रमाणे आपल्याला आवडणारं कुटुंब नाही भेटलं? आपण एवढी मेहनत करतो तरी फळं काय येत नाही? तोंडात आलेला घास का उडून जातो? काही लोकांकडे असे देवारे आहेत अर्धा अर्धा किलोमीटरचे, तरी गरिबी सुटत नाहीये. का तर आतून लई कपटी आहेत. लिंब पिळीन, हळद टाकीन, नारळ पुडीन, मिरच्या बांधीन. राक्षसी लोक आहेत असे काही जगामध्ये. लोक पॅकिंग पाहून एकत्र येतात, पॅकिंग पाहून I love you म्हणतात, कंटेंट बघितले का भांडणं चालू होतात. म्हणून आज ब्रेकअप चाललेत लोकांचे. आणि मी म्हणतोय देव मंदिर मस्जिद चर्चमध्ये पेक्षा प्रत्येकाच्या हृदयात देव आहे. त्याचे डोळे पुसा, त्याला मिठी मारा, त्याला जोश द्या, त्याला विश्वास द्या, त्याला आनंदी फील करा. मसनवाट्यात रडण्यापेक्षा जिवंतपणे त्यांना सांगा, दादा, अक्का, ताई, तुम्ही माझ्यासाठी काय काय केलंय. कुठं एफ आय आर असन, कुठं कोर्ट कचेरी चालली, कुठं बांधावरून भांडणं चालले, वर नाही घेऊन जायचं. कोण जबाबदार आहे ह्या माणसाला मारायला? ह्यो हा जबाबदार आहे? ही याला का नाही ठोकली, पुढं का नाही ठोकली, तो यालाच का धडकायला आला? नाही, कर्म थोडं बाजूला ठेवा ना. लगेच कर्म आणतात का मधी? काम कोण करणार? कर्मा, बरोबर ना? मला सांगा, आपल्या आयुष्यात पण अशाच घटना घडतात. जरी या व्यक्तीला जेलमध्ये टाकलं, याला पनिशमेंट दिली, तर याची पत्नी, याचे पोर अनाथ आहेत का नाहीत? आहेत ना? न्याय कुठं भेटला? ती बायको विधवा झाली, पोर अनाथ झाले, आईबाप त्रास. मग मला सांगा, ह्या जगात आजूबाजूला दुःख आहे का नाही सगळं? म्हणजे दुःखाचा जबाबदार कोण? कोण आहे कारण? काहींना गरीब आईबाप भेटले, काहींना चुकीचं शरीर भेटलं, काहीला शिक्षण नाही, काहीला कपडे नाही, काहीला आई नाही, काहीला वडील नाही, काही मध्येच डेथ होतात, काही अपंग जन्माला येतात, काहीचे शरीर कुरूप येतं, काहीचं लग्नच नाही होऊ राहिलं, काहींना बाळ नाही होऊ राहिले, काहीला झालेत पण अपंग आहेत, काही हजबंड सोडून गेले, पत्नी सोडून गेली, काही नवरा बायकोमध्ये टॉक्सिक रिलेशन झालेत, चुकीच्या मार्गाला अटकले दोघं पण. कधी कधी होतं असं, आई वडील त्रास देतात. कशामुळे होऊ राहिले असं? कधी कधी कोणीतरी चीट करतो आपल्याला, आपल्याला लालचमुळे एखादा निर्णय घेतो काहीतरी अज्ञानपणामुळं, आणि आपण फसलो होतो पाच दहा पन्नास लाखाला. कशामुळं? का आईबाप आपल्याला करोडपती नाही भेटले? का आपल्या मर्जीप्रमाणे आपल्याला आवडणारं कुटुंब नाही भेटलं? काय कारण याला? का आपण एवढी मेहनत करतो तरी फळं काय येत नाही? तोंडात आलेला घास का उडून जातो? काहीतरी कारण असेल का नाही पाठीमागे याच्या? इथून अध्यात्म चालू होतं. कारण की भगवंतानी हे जीवन कशासाठी दिलंय? मी कोण आहे, भगवंत कोण आहे, प्रकृती काय, काळ काय, कर्म काय, ह्या गोष्टीसाठी भगवंताने आपल्याला हे जीवन दिलंय. कशासाठी दिलंय भगवंताने जीवन? कशाला दिलंय? जन्माला आले, थोडं मोठं शिक्षण, थोडं मोठं झाले, शिक्षण झालं, जॉब लागला, पैसे कमावू लागले, लग्न झालं, बाळ जन्माला घातले, त्यांचे शिक्षण, त्यांचे लग्न, डांगरा डंगरी आणि खसकला, यासाठी भगवंताने मनुष्य दिलंय का? का जन्माला दिलंय? काहीतरी कारण असेल का नसेल? चौऱ्याऐंशी लक्ष योनीमध्ये फक्त मनुष्य योनी पैसा कमवती.
पण बाकीचे सगळे प्राणी कधीच उपाशी मरत. मग मनुष्य जीवन प्राण्यासारखे सुख भोगण्यासाठी दिलंय का? सांगा मला, कशासाठी दिलं असेल? हे मनुष्य जीवन इच्छांचा त्याग करून, इंद्रियाला सुकून, भगवंताची भक्ती, सगळं मन भगवंतावर अर्पण झालं पाहिजे. म्हणजे शरीर सोडताना आपण कुठल्याही नात्यागोत्यातनं अटकता भगवंताच्या धामात रिटर्न गेलो पाहिजे. याच्यासाठी मनुष्य जीवन भेटले. आज इथं वेगळ्या वेगळ्या देवी देवाला फॉलो करणारे लोक असतील. चंद्र जात आहे सूर्याला, हवेला, पाण्याला, नदीला, पृथ्वीला जात आहे का? सबका मालिक होऊ शकतं. वेगळे वेगळे अवतार आले, पैगंबर आले, अल्ला आले, बुद्ध आले, कृष्ण आले, राम आले, समर्थ आले, माऊली आले, महार तुकाराम महाराज आले, देवी देवता हे सगळे येऊन गेलेत. मग मला सांगा, आपलं आयुष्य किती दिवसाचं आहे? बुडबुड्यासारखं आयुष्य आहे. मग जीवन का भेटलं? इटिंग, मिटिंग, स्लिपिंग, डिफेंडिंग. प्राण्याला, कुत्र्या मांजराला जेवण फुकट, झोपायला फुकट, संरक्षणासाठी दात नके विष, आणि मुलं जन्माला घालायला सेक्शुअल लाईफ, त्यांना कुंडली बघून काही लग्न बिग्न करावं लागतात का प्राण्यांना? पण माणसाला किती चॅलेंजेस आहेत. प्राण्याला जे सुख फुकटमध्ये आहे ते सुख भेटण्यासाठी आपण शिक्षण घेतो, चाळीस चाळीस वर्ष रक्ताचं पाणी करतो, तरी पण आपल्या परिवाराला आपण सुखी नाही ठेवू शकत. मग हे ह्युमन लाईफ प्राण्यासारखे सुख भोगण्यासाठी भेटलेलं नाही. हे ह्युमन लाईफ भेटलंय, मी कोण आहे, माझ्या जीवनाचा उद्देश काय आहे, भगवंत काय आहे, हे नेचर काय आहे, टाइम फ्रेम काय आहे, कर्मा काय आहे, हे अंडरस्टँड करण्यासाठी. पण अज्ञानपणामुळं, असत्संगमुळं, दूषित संघमुळं आपण या भौतिक जगामध्ये पैसे, गाडी, घर, आरोग्य, मान, सन्मान याच्या पाठीमागं घुसू राहिलो. ठीक आहे, भगवंतासंग पंगा घेऊन जर इथं आलात, जर वाटतंय इच्छा आहेत काही, मग त्याच्यासाठी चाळीस पन्नास वर्ष वाट का पाहतात? हायवेने, एक्सप्रेस हायवेने अशा बिझनेसमध्ये या, स्वतःची इच्छा पूर्ण करा, गाडी घ्या, घर घ्या, पैसा कमवा, नाव कमवा, कमवा ना, नंतर वेळ भेटेल का नाही पॅशनची जिंदगी जगायला? कारण की मला त्याच्यासोबत जगायचंय. मी भगवंताला म्हणतो, भगवंता मला सद्बुद्धी द्या, मी लोकांचं कल्याण करू आणि मला तुमची भक्ती प्राप्त होऊन द्या. मी साईबाबाकडे गेलो ना तर साईबाबाला म्हणतो, साईबाबा गुरु आहेत ना, भगवंत असली भगवंत, हे देवी देवता भगवंताचे सर्वंट आहेत, भगवंताचे नौकर आहेत. तुम्ही यांच्या किती पूजा अर्चना करा, तुमच्या प्रारब्धात तुमच्या अकाउंटमध्ये जर असेल तरच हे देवी देवता देऊ शकतात, नाही तर देऊ शकत नाही. कळलं का नाही कळलं? कोणाला कोणाला कळलं? जर तुमच्या बँकेत पैसे असतील तरच तुम्ही काढू शकतात. काही लोकांकडे असे देवारे आहेत अर्धा अर्धा किलोमीटरचे, तरी गरिबी सुटत नाहीये, तरी गरिबी हटत नाहीये, का तर आतून लई कपटी आहेत.
आतून सगळ्याला टॉर्चर करतात. लिंब पिळीन, हळद टाकीन, नारळ फोडीन, मिरच्या बांधीन, अशा काही कमीने लोक आहेत तिथं, राक्षसी लोक आहेत असे काही जगामध्ये. लोकांच्या दुःखामध्ये यांना लय आनंद आहे. जीवन यासाठी थोडी भेटलंय, जीवन यासाठी भेटलेलं नाहीये. मग मला सांगा, प्राण्यासारखं जीवन नाही भेटलं. आणि मला सांगा ना, ह्या जगामधले दुःख जे आहेत, जन्म, मृत्यू, म्हातारपण, आजारपण, हे जे दुःख आहेत ना, पैसा सॉल्व्ह करू शकत नाही. म्हातारपण, आजारपण माझ्या आईवडिलाचं, माझं, पत्नीचं, पोराचं रोखू शकतो का? मग कुठे पैसे कामाला येऊ राहिलेत? माझ्या आईवडिलाला पुढच्या जन्मी कोण आईवडील पाहिजेत? माझ्या हातात आहे का? आहे का? पुढच्या जन्मी मी कोणाच्या घरी जन्माला जायचंय, माझ्या हातात आहे का? गर्भामध्ये बाळ उलट असतं, मलमूत्रामध्ये तिखट मीठ खारट आईने जर खाल्लं ना, तडफडतं आत गर्भात. नऊ महिने नऊ दिवस कोंडलेलं असतं आणि ते आत्मा परमात्म्याला त्या गर्भामध्ये त्याला सगळे प्रिव्हियस जन्म आठवतात भगवंत. आणि ते भगवंताला प्रार्थना करतं, भगवंता एवढ्या वेळेस बाहेर काढ, पुन्हा मी कधी अशा गर्भात येणार. पण जेव्हा बाहेर येतं, जसं पाणी थेंब जमिनीवर पडल्यावर दूषित होतो, जसा बाळ बाहेर येतो तशी आर्ची परशा इंजिनियर डॉक्टरचं प्लॅनिंग तयार होतं आईबापाचं. नवीन मेमरी कार्डमध्ये डेटा भरायला चालू होतं. दह्यातून दही, दह्यातून दही, दह्यातून दही. माझा पप्पा, माझी मम्मी, बोल बहिणी, mummy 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 mummy. Pure memory card आहे, नवीन मेमरी कार्ड. नवीन पेनड्राईव्हमध्ये व्हायरस कसं काय येतो? प्रिव्हियस जन्माचं ट्रान्झॅक्शन, प्रिव्हियस कर्म आहे. तो का आला तुमच्या घरी? तो बाळ आलं ना जन्माला, का आलं? कोणी आणलं? तुम्ही आणलं. तुम्ही त्याला भौतिक शरीर दिले स्त्री आणि पुरुषांनी. त्याच्या आतला जो आत्मा आहे ना, तुमच्यासोबतचे मागचे व्यवहार करायला आलाय. त्याच्यातून तुम्हाला काही सुख, काही दुःख, काही अपमान, काही परेशानी, काही संघर्ष करावा लागणार आहे. तयारी करा. काही लोकांना वाटतं माझा बाळ, तू पंचमहाभूताचं शरीर दिलंय त्याला. समजतंय का? कोणाला कोणाला समजू राहिलंय? आपण म्हणतो I am father, you are father of physical body, gross body, subtle body is spiritual. समजतंय का? आपण नाही आहेत. मग मला सांगा, मृत्यू रोखू शकतो का? हा, कोणी रोखू शकतो? आईचा, पत्नीचा, मी प्रेम करतोय ना त्यांच्यावर, ज्यांच्यावर प्रेम करता त्यांचा मृत्यू रोखू शकले पाहिजेत. प्रेम करणं म्हणजे काय? खायला देणं, शरीर वाढवणं, पंचमहाभूत शरीर वाढवणं, त्याच्यात घाणच आहे. त्याला साफ करू नका, वास यायला लागन, नाकातून शेंबूड येतोय, चिपडे येतात. ज्या शरीराला तुम्ही गुडगुड बनतात त्या शरीरातून सगळी घाणच भरलेली आहे. आणि त्या शरीराला I love you, थोडं कापलं तर माशा बसायला लागतात. आणि लोक त्या शरीराला म्हणतात. लोक पॅकिंग पाहून एकत्र येतात, पॅकिंग पाहून I love you म्हणतात. कंटेंट बघितले का भांडणं चालू होतात. म्हणून आज ब्रेकअप चाललेत लोकांचे. फक्त असे सोशल मीडियाचे स्टेटस बिटस फोटो पाहून असे फोटो ठेवतात आणि मग एकदम त्या स्टेटसमध्ये त्या फ्रेश मूडमध्येच पाहिलं असतं एकमेकाला. पण लग्न झाल्यानंतर त्या भूतनीला पाहायचं असतं विदाऊट आंघोळ, असं <laughs> विदाऊट मेकअप.
आणि त्याला टावेलवर पाहायचं असतं, इकडं सगळ्या अंगाचे केस बिस, मग प्रेम गायब होतं. पॅकिंग फिनिश, आता कंटेंट. म्हणून लोक मग वेगळे वेगळे पार्टनर शोधतात, वेगळ्या वेगळ्या लोकांशी मित्र शोधायचा प्रयत्न करतात, चॅटिंग करतात, इकडं भेटतात तिकडं भेटतात, मन सैरावैरा पळतं. पण हे मनाचे गुलाम, हे मन, हे जे मन, जे इंद्रिय जे मनाला वाहून घेऊन जाऊ राहिलेत आणि लोक आहार निद्रा भयमैथूनच्या पाठीमागं पळू राहिलेत. गरीब असू, मीडियम असू, श्रीमंत असू, सगळ्याचे क्लास आहेत, वेगळ्या ठिकाणी भोगच भोगतात. राईट ऑर रॉंग? मी लई पैसे कमवतोय म्हणून काय उलटा आंघोळ करतोय का? बिसलरी पाण्याने आंघोळ करतोय का? लई पैसे कमवलेत म्हणून सात आठ अंडरवेअर आणि बनेल घालून आलोय आतून, हां उलटा झोपतो आम्ही. असं काही आहे? कोणी सांगितलं तुम्हाला सक्सेसफुल लोक काही वेगळंच करतात? नॉर्मली फक्त यांचे गरीब माणूस देशी पितो, थोडा श्रीमंत माणूस कुठली पितो, काय नाव असेल त्याचं, त्याच्यापेक्षा थोडी कुठली ब्लेंडर पितो, आणि त्याच्यापेक्षा शिर चांगला माणूस मस्तपैकी बँकॉकला, बलेश, दुबईला बिबईला जाऊन पाच हजारचा पॅक पितो. फरक एवढाच आहे. गरीब माणूस आपला कुठं जातो इथं सापुताऱ्याला, श्रीमंत माणूस थोडा गोव्याला जातो, आणि त्याच्यापेक्षा श्रीमंत सिंगापूरच्या एअरपोर्टला जातो, तिथं चड्डी घालतो, गॉगल घालतो आणि बाद बसतो लोकांना असं क्वार्टर मारीत. फक्त कंटेंटमध्ये, फक्त क्वालिटीमध्ये डिफरंट आहे, बाकी सगळे भोगच भोगू राहिलेत. समझ में आ रहा है क्या? कितने लोगों समझ में आ रहा है? बोलो हात ऊपर करके. मग मला सांगा, जर प्राण्यासारखं जगायला नाही आलात, जर दुःख तुमचे पैसा शॉर्ट आउट नाही करू शकत, मग आयुष्यभर मेहनत करून जरी कमवले पाचशे हजार कोटी तर सगळे इथं सोडावं लागेल. जगलात कुठं? कुठं जगू राहिलात? ते उंदीर राहीन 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 म्हणतं आणि बीळ करतं, वेगळे वेगळे बिळ करून ठेवतो. इकून साप आला तर इकून जाऊ, इकून आला तर इकून जाऊ, पण साप लय खतरनाक असतो, इकून तोंड घालतो आणि इकून शेपटी ठेवतो. समजलंय का? शेपटी कोण कळतं उंदराला साप आहे, पण लगेच भाला उंदीर खाऊन घेतो. म्हणजे काळ तुमच्या आजूबाजूला दौडू राहिलाय, कधी येऊन झडप घालन माहिती. आणि जीवनामध्ये या नेचर थ्रू जे भोग भोगले ते भोगावं लागतात. मग मनुष्य जीवन का भेटलंय? भगवंताची भक्ती, भगवंताची सेवा करायला. आणि जर भगवंताकडे मन नाही लागत, देवी देवताचे जातात ना पूजा अर्चना करायला, भगवंताच्या भेटीला जातात तुम्ही? नाही. एजंट एजंट नारळ देतो, माझा पोऱ्या पास होऊन दे, उपवास धरते, माझ्या नवऱ्याची दारू सुटून दे, एक किलो पेढे चढवते, आमचं हे काम होऊन दे, हां मी आता इथून पुढं रोज सोमवार धरण, हिचं वाटोळ होऊन दे, हां माझ्या पोरीला नवरा भेटून दे. एजंट. अरे भगवंताचंच घेऊन भगवंताला वाढू राहिली वाढू राहिलेत. आणि सगळी गर्दी आहे सगळीकडे, कशासाठी? भोग भोगण्यासाठी. किती जण ॲग्री करतात? बाहेरचा भिकारी क्लिअर कट दिसतो, तो भीक मागतो, द्या ना द्या ना द्या ना. खरे आतले भिकारी आहेत.
खरे भिकारी कुठे येतं? आतमध्ये जाऊन भिका मागतात. समजते का? आणि धर्म करून नाही, कर्म करून भेटते या जगामध्ये. कर्मावर काम करावं लागेल. आणि मी म्हणतोय देव मंदिर मस्जिद चर्चमध्ये पेक्षा प्रत्येकाच्या हृदयात देव आहे. त्याचे डोळे पुसा, त्याला मिठी मारा, त्याला जोश द्या, त्याला विश्वास द्या, त्याला आनंदी फील करा. मला असं वाटतंय तुमच्या राहण्याने जर या जीवनात आनंद येत असेल, लोक सत मार्गाला येत असतील, चांगले कर्म करत असतील, तर तुमच्या जीवनाला व्हॅल्यू आहे बॉस. नाही तर जीवन मेल्यासारखं आहे, काय फायद्याचं नाही जीवन. तुमच्या असण्यामुळं लोक आनंदात पाहिजेत. काय वाटतं? चेक करा, तुमच्या असण्यामुळं तुमच्या घरचे आनंदात आहेत का? टॉर्चर होत असेल काहींची, तडफडत असतील लोक आहे ना तुमच्या भीतीमुळं. व्याजासहित ते फळं तुमच्या आयुष्यात येणार. कोणीच सोडू शकत नाही, कोणीच रोखू नाही शकत, शास्त्र सांगतं. मग मला सांगा, भगवान कृष्णाने जेव्हा आईला देवकीला सोडलं, देवकी म्हणली बाळा तू भगवंत मानतात तुला, तरी मी जेलमध्ये का? ते म्हणले मैया मला मिळवण्यासाठी तू हजारो जन्म घेतलेत, त्या हजारो जन्माचं पुण्य एकत्र आलंय म्हणून मी तुझ्या पोटी जन्म घेतलाय. हजारो जन्म, मनुष्य जन्म तुला पुण्य एकत्र झालंय. आणि म्हणले त्याच्यात काही पाप पण झालंय म्हणून तू जेलमध्ये आहेस. सुख दुःख, यश अपयश. मग म्हणले मी आई तू काही इंटरफेअर करू शकत नाही का? नाही. अलग अलग जन्म में अलग अलग रिश्ते नाते बनते हैं, कर्मों की वजह से बनते हैं, बिगड़ते बनते हैं. आपण लई संसार करत करत कुत्र्या मांजराच्या सगळ्या योनीमध्ये संसार करत करत या योनीत आलोत. आणि इथं पण कुत्र्या मांजरासारखेच भांडू राहिलेत. कुत्र्या मांजर प्राण्याच्या खालच्या स्तराला जाऊ राहिलेत. प्राणी त्यांच्या मर्यादा नाही ब्रेक करत, पण माणूस त्याच्या मर्यादा ब्रेक करू राहिले. काय वाटतं तुम्हाला? आहारामध्ये, विहारामध्ये, खाण्यापिण्यामध्ये सगळीकडं प्राण्यासारखे लोक वागू राहिलेत. आग्रह आहे त्या गोष्टीला. मग कशासाठी? अर्जुन स्वतः भगवान कृष्ण उभा आहेत अर्जुनचा रथ चालवायला, तरी अर्जुनला लढावं लागलं. लढाव कोणाला लागलं? आणि हा कधी मध्ये आमोशा पौर्णिमेला घंटी मारतो, हॉर्न वाजवतो, नारळ फोडितो आणि म्हणतो भगवान मेरे साथ है, भगवान मेरा भला करेगे, भगवान भाला निकाल कर तेरा वध करेगे. कस का भला करणार तुझं भगवंत? कस काय शक्य आहे? अरे तिथं समोर उभा आहेत राव सेवेमध्ये. बघा ना, सीते मातेचं मंदिर फॉर एक्झाम्पल आहे नाही मला माहित नाही, पण राम भगवंताच्या लाईफमध्ये सीता माता होती, लक्ष्मण होते, भरत होते, होते का नाही, सुग्रीव होते, रावण होते, वेगळे वेगळे कॅरेक्टर होते, बाप होते दशरथ महाराज, बरोबर ना, कैकेयी होती, कौशल्य होती, सगळे होते. पण सगळ्यात मोठं नाव ज्यांनी सेवा केली ते म्हणजे हनुमान. राईट रॉंग? सेवेमध्ये फेमस पण आहे. जे लोक सेवा करतील, जे सबमिशन मध्ये येतील, जे मेहनत करतील, असे लोक फेमस होतात जगात. लक्ष्मणाचं मंदिर नाहीये, सीते मातेचं पण नाहीये. जास्त मंदिर कुणाचे येतं? राम भगवंतापेक्षा जास्त मंदिर हा हनुमानाचे दिसतील तुम्हाला.
किती जण ॲग्री करतात? मग किती लोक आपल्या जिंदगीत हनुमान व्हायला तयार आहेत? आहे का? हे लर्निंग आहे, हे लर्निंग फॉलो केलं पाहिजे. मग मला असं वाटतं जाताना मला एकच मेसेज द्यायचा आहे, जीवन फार शॉर्टकट आहे, फार थोडंसं आहे. कधी केव्हा चेकआउट करावं लागेल माहिती. जन्म झालाय म्हणजे एका ट्रेनमध्ये बसलात, शरीरात आला ती बर्थ डेट, हळूहळू वेगळ्या वेगळ्या स्टेशनला आई गेली असन, काहीचे वडील गेले असतील, काहीचे दोघं गेले असतील, काहीचं कोणीतरी असन किंवा काहीचे दोघं असतील, पण प्रत्येकजण उतरणार आहे. माझी आई उतरणार आहे, माझे वडील जाणार आहेत, मला पण जायचं आहे, आजी आजोबा पण, आपले पत्नी पण, आपले मुलं पण. ह्या स्टेशनमध्ये जो बसलात ही जर्नी आहे, ज्या दिवशी स्टॉप येईन त्या दिवशी उतरावं आणि पुन्हा कधीच त्यांच्यासोबत भेट होणार. हार्डली वीस तीस चाळीस वर्ष तुमच्या आयुष्यात आहेत. म्हणून मला असं वाटतं हे ह्युमन लाईफ वाया नका घालू, प्रेम करा स्वतःवर. शरीर जे भेटलंय ना ज्या घरी, त्याला ॲक्सेप्ट करा. काळं गोरं छोटं मोठं असू दे, काही अडचण नाही आहे. Thank you म्हणा देवाला. Yes best. जलसीमध्ये क्रोधामध्ये जाऊ नका, मला असा काळा डागच का, मी असंच का, मी असंच का. Welcome, जबरदस्त शरीर आहे आपलं. प्रेम करा स्वतःवर. Yes or no? Accept करा त्या शरीराला, ॲक्सेप्ट करा त्या परिस्थितीला, त्या आईबापाला. जसे भेटले ते आपल्या कर्माने भेटलेत. Yes or no? Accept करा. जशी तुमची परिस्थिती आहे ना तुमच्या आयुष्यात, त्याला ॲक्सेप्ट करा. करा त्या ॲक्सेप्ट पत्नीला. सांगा तिला मी किती प्रेम करतो तुझ्यावर. सांगा तिला तू किती प्रेमळ आहेस, घर सोडून आलीस माझ्यासाठी. आतापर्यंत लई उणीवा काढल्या ना त्याच्या, फक्त आता जाऊन तिची तारीफ करा थोडीशी, तिला तारीफीची गरज आहे. बघा रडायला लागन ती. सांगा त्या नवऱ्याला, लई मेहनत करताय मुलासाठी, आईबापासाठी, लई तडफडतोय देऊ. सांगा त्याला, नका टॉर्चर करू त्याला, नका त्रास देऊ त्याला. तो पण एकटाच महसूस करतोय, त्याला साथीची गरज आहे त्या पत्नीची. काय वाटतं तुम्हाला? हां, आईबापाला जाऊन भेटा. लहानपणापासून काय काय आईबापाने चांगलं चांगलं दिलं ना, फाटके कपडे होते, जेवायला नव्हतं, त्रास होता, हळूच आई मिठीवर घ्यायची, मांडीवर घ्यायची, बाळा झोप, त्रास आहे का. पण आता आपण त्यांना त्यांची काय काय केलंय ना हे सांगणं विसरून गेलोयत ना. त्या आईबापाला सांगा एकदा, मेल्यानंतर आहे ना चान्स नाही भेटणार बोलायला, आत्ता बोलून घ्या. मसनवाट्यात रडण्यापेक्षा जिवंतपणे त्यांना सांगा, दादा अक्का ताई तुम्ही माझ्यासाठी काय काय केलंय. हे ऐकण्यासाठी त्यांचे कान तरसू राहिले. तुमचे लाख दोन लाख रुपये त्यांना नको. Yes or no? किती लोकांना वाटतं खरंच आईबाप ह्या गोष्टीची वाट पाहतात. बस त्यांच्यावर प्रेम करा, पाया पडा त्यांच्या, मिठ्या मारा, मुलांना सपोर्ट करा. त्यांच्या टॉक्सिक चुकीच्या बिहेवियरला मुलांना सपोर्ट नाही करायचा. चांगल्या गोष्टीसाठी मुलाला पुश करा, स्वतः खुश राहा, चांगले डिसिप्लिन पाळा, परिवारात आनंद करा. ॲटोमॅटिक समाजात स्प्रेड करू शकतात, एक मोठं वातावरण आपण तयार करू शकतो. आहे का तयारी? असं जगून दाखवा. येणारे पाच सात वर्ष होईन संघर्ष, होईन त्रास, होईन विरोध, पण थांबू नका. आणि मिळून आपण मोठी क्रांती करू, हेल्थ वेल्थ हॅपीनेसवर काम करू. आणि मला असं वाटतंय आपण सगळेजण वेगळ्या वेगळ्या स्टेशनला उतरून जाणार आहे, जाणार ना?
जर कुठं फायनान्शियल लॉस झाला, कोणी चिटिंग केली, कोणी धोका दिलाय, कोणी लई त्रास दिलाय, टेक्स्ट करा त्यांना, कॉल करा, माफी मागा, तो व्यवहाराला फुल स्टॉप द्या. त्यांनी माफ करू नाही, नाही तर नाही करू, आपल्या बाजूने ते ट्रान्झॅक्शन पूर्ण आलं पाहिजे. जर तुमच्यामुळं कोणी जर दुःखात त्रासात तडफडत असेल तर ते तडफडणं बंद करा. कुठं एफ आय आर असन, कुठं कोर्ट कचेरी चालली, कुठं बांधावरून भांडणं चालले, वर नाही घेऊन जायचं, सोडून द्या. ज्यांना उंच उडायचे त्यांनी हलकं व्हा, सोडून द्या, सोडून द्या, सोडून द्या. वैरागी मन तयार करा. आंबा पिकल्यानंतर कोळी जेव्हा बाहेर येते तर गर येतो बाहेर, येतो का नाही येत? जीवन असं जगा, चिक्कूच्या पिकलेला चिक्कूसारखं. पिकलेला चिक्कूची कोळी कशी निघती, कशी निघती, कशी निघती? हा, या समाजात काम करा, पण आतून वैरागी व्हा, आतून स्वामी व्हा, आतून भक्त बना, आतून वैराग्य, कुठंच आसक्ती नको. कारण की या जीवनामध्ये सगळ्यांचे कर्म वेगळे आहेत. माझ्या बायकोचे, माझ्या पोराचे, माझ्या आईचे, माझ्या बापाचे, प्रत्येकाच्या आयुष्यात ते भोग त्यांना भोगावं लागतील. आणि ते भोगत असताना जर मी अज्ञानी असेल तर मला संघर्ष करावा लागेल. येस ऑर नो? मी नाही रोखू शकत. भगवान कृष्ण नाही रोखू शकले त्यांच्या आई वडिलांना, नाही रोखू शकले ना. राम भगवंत नव्हते त्यांचे वडील डेथ झाले तेव्हा. Yes or no? Who are you? तू क्या करेगा? तेरे बच्चे के लिए, तेरे पत्नी के लिए, तुझ्या माँ बाप के लिए कुछ नहीं कर सकता तू. जो होगा वो होने वाला है. पण जेवढं हातात आहे, जे कर्तव्यात आहे तेवढं करून जायचं आपल्याला. आहे का तयारी? आहे रेडी? आणि जाताना मला असं वाटतं की मला तुमसोबत कुठलं शारीरिक नाते नाही बनवायचे, पण माझी इच्छा आहे, माझ्या लीडरच्या वतीने मी तुम्हाला एक कमिटमेंट करतो, आखरी शरीरात रक्ताचा थेंब असेपर्यंत, आखरी सासपर्यंत भगवान कृष्णा शपथ घेऊन सांगतो, मी तुम्हाला साथ द्यायला तयार आहे. तुम्ही तयार आहे का साथ द्यायला? आहे का रेडी? रेडी हो क्या? म्हणून मला असं वाटतं, माहीत नाही केव्हा जावं लागेल, कधी शरीर सुटणार, अचानक शरीर सुटणार आहे. Right or wrong? कुठलेच व्यवहार पेंडिंग नका ठेवू, अचानक. आणि कळतं बरं का जीवात्म्याला दोन चार दिवस अगोदर मृत्यू येणार आहे. जे कॉन्शियसली जीवन जगलेत ते सगळी दुनिया रडत असणार, सगळ्या दुनिया डोळ्यात पाणी असतील आणि तुम्ही खुश असणार एकदम. वाह, पत्नी, नवरा, पोरं, प्रॉपर्टी, घर, गाड्यामध्ये कुठंच जीव नाही लटकलेला नसन, कुठंच. आणि आपण निघणार आपल्या गावाला. तुकाराम महाराज देहूमध्ये पत्नी, पोरं, समाज सगळ्याला म्हणतात. काय म्हणतात? आम्ही जातो आमच्या गावा, आमचा म्हणजे कुठं? परमनंट ऍड्रेस. तुमचं घर पर टेम्पररी आहे, तुमचा आत्ताचा पिनकोड ऍड्रेस टेम्पररी आहे. समझ में आया? परमानेंट एड्रेस भगवान का घर है. बॅक टू गॉड हेड. भगवान के घर में जाने के लिए मनुष्य जीवन मिला है, लेकिन अज्ञाता के वश माझी हे शरीराचे जे उपफल आहेत ना, हे मित्र, नातेवाईक, हे परिवार, याच्यात घुसू राहिलो आपण सगळे.